नमस्कार. आज पालेभाजी करतोय, कारण पालेभाज्या सुद्धा आठवड्यातून अधूनमधून आपण खाल्ल्याच पाहिजेत. आणि आज ही मेथीची मी सुकी भाजी करते. आणि ही मेथीची सुकी भाजी करताना ही आधी स्वच्छ निवडली, स्वच्छ धुवून ती चाळणीत ठेवलेली आहे, पाणी काढून घेतलेलं आहे सगळं ह्यातलं निथळून. आणि तुरीची डाळ जी आहे ती एक मूठ मी भिजवलेली आहे. आणि याला हिरवी मिरची आणि लसूण याचा भरडा आपण करते वेळेस आधी फ्राय करायचा आहे आणि मग ही भाजी टाकायची. आत्ता पहिल्यांदा मी ही भाजी चिरून घेते. ही मेथीची भाजी चिरून घेतलेली आहे आणि यामध्ये आपण भरड टाकणार आहोत. हिरवी मिरची आणि लसूण याची जाडसर भड भरड आहे, ते आपण परतत आहोत. आता मी लोखंडाच्या भाजीत करते, म्हणजे एखादा पदार्थ तरी लोखंडाच्या भाजीत सॉरी कढईत केला तर आपल्याला लोह मिळतं, म्हणून एखादी भाजी मी लोखंडाच्या कढईत करते. ती लोखंडाची कढई किती जरी साफ केली तरी त्याचा रंग जो आहे तो तसाच राहतो बऱ्याच लोखंडाच्या भांड्यांचा. त्यामध्ये मी हळद टाकून घेते आणि ही चिरलेली भाजी टाकत आहोत. मी ही डाळ लगेच टाकत आहे. ही तुरीची डाळ एक दीड तास मी भिजवून घेतलेली होती, कारण ती चांगली भिजायला हवी. त्यात पाणी घालायचं नाही आपण. ह्या हिरव्या पालेभाज्या स्वतःच्या पाण्यामध्ये ज्यावेळेस फ्राय होतात त्यावेळेस त्याची चव स्वादिष्ट होते आणि ती भाजीतही उतरते. आता आपण लगेच यात मीठ का घालतोय, त्या भाजीमध्ये मुरतं मीठ, म्हणून लगेच आपण मीठ घालून घेतलेलं आहे. बारीक चिरून टोमॅटो कोणी घालतं कोणी घालत नाहीये, जराशी टोमॅटोनं चव चांगली येते म्हणून मी टोमॅटोही घालत आहे. ते टोमॅटो यात घालत आहोत आणि होत आल्यानंतर जाडसर शेंगदाण्याचं कूट आपण यात घालणार आहोत भाजलेल्या. ही भाजी खूप सुंदर लागते, चविष्ट लागते. आपली झालेली आहे आणि आता आपण जाडसर शेंगदाण्याचं कूट याच्यात टाकत आहोत. जाडसर दाताखाली आलं की चांगलं लागतं, हे टाकत आहे बघा.
आणि हे हलवून घ्यायचं. ही भाजी आपली झालेली आहे. आपली सुकी मेथीची भाजी तयार आहे. सुकी मेथीची भाजी काकडी आणि भाकरी ज्वारीची अतिशय स्वादिष्ट लागते. तर अशा तऱ्हेने तुम्ही सुकी भाजी करून खा. आवडली तर शेअर करा, लाईक करा, सबस्क्राईब बटन दाबा. Thank you.